नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आठवा वेतन आयोगाबाबत आत्ताची मोठी अपडेट, लोकसभेत तारांकित प्रश्न उपस्थित, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता New Pay अपडेट, आठवा वेतन आयोगाबाबत आत्ताची मोठी अपडेट काय आहे व लोकसभेत तारांकित प्रश्न कशा पद्धतीने उपस्थित करण्यात आलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, New Pay अपडेट, आठवा वेतन आयोगाबाबत आताची मोठी अपडेट, लोकसभेत तारांकित प्रश्न उपस्थित. बघा, the latest major update regarding the Eighth Pay Commission, आठवा वेतन आयोगाबाबत आताची मोठी व महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. याबाबत संसदेत दोन सदस्यांनी विविध प्रश्न अर्थमंत्र्याला विचारण्यात आले होते. सदर प्रश्नाला अर्थमंत्र्यांकडून उत्तर देण्यात आले आहेत. दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी लोकसभेत सदस्य कंगना राणौत व साजदा अहमद यांनी तारांकित प्रश्न क्रमांक दोनशे पस्तीस नुसार कर्मचाऱ्यांच्या आठवा वेतन आयोगाबाबत प्रश्न उपस्थित करण्यात आले होते. याबाबतचे प्रश्न व उत्तर पुढील प्रमाणे पाहू शकता. बघा, ए आहे, केंद्र सरकारच्या या कर्मचाऱ्यांच्या पगार व पेन्शनच्या सुधारणेसाठी सरकारने आठवा केंद्रीय वेतन आयोग म्हणजे सी पी सी स्थापन केला आहे. केला आहे का पुन्हा प्रश्नचिन्ह. सदर प्रश्नाला अनुसरून उत्तर देताना अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी नमूद केले की सरकारने आठवा केंद्रीय वेतन आयोग म्हणजे सी पी सी स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. बी आहे, तसे असल्यास आयोगाच्या संदर्भातील अटी व पेन्शनच्या सुधारणेसाठी सरकारने आठवा वेतन केंद्रीय वेतन आयोग सी पी सी स्थापन केला आहे. पुन्हा केला आहे का पुन्हा प्रश्नचिन्ह. यावर उत्तर देताना निर्मला सीतारामन यांनी सांगितले की योग्य वेळी निर्णय घेतला जाईल असे देखील नमूद करण्यात आले. त्यानंतर पुढचा प्रश्न उपस्थित करण्यात आलेला आहे. सातवा सी पी सी स्तरावरील केंद्र सरकारचे कर्मचारी व पेन्शनधारकांची अंदाजे संख्या हे आठव्या वेतन आयोग सी पी सीद्वारे लाभ मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे ओडिसासह देशभरात उपभोग वाढेल व आर्थिक वाढ या ठिकाणी होईल. त्याच्यावरती उत्तर यावर उत्तर देताना आपल्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी नमूद केले की केंद्र सरकारच्या नागरिक कर्मचारी व पेन्शनधारक व तसेच कौटुंबिक निवृत्ती वेतनधारकाची अंदाजे संख्या अनुक्रमे छत्तीस पॉईंट सत्तावन्न लाख दिनांक एक तीन दोन हजार पंचवीस रोजी तर तेहतीस पॉईंट एक्क्याण्णव लाख दिनांक एकतीस बारा दोन हजार चोवीस रोजी आहे.
संरक्षण कर्मचारी व पेन्शनधारकांनाही याचा लाभ होणार आहे असे देखील या ठिकाणी नमूद करण्यात आले आहे. त्यानंतर आहे पुढचा प्रश्न उपस्थित करण्यात आलेला आहे. आठवा वेतन आयोग सी पी सीच्या शिफारशीच्या अंमलबजावणीमुळे सरकारवरील आर्थिक भार वाढण्याची शक्यता आहे का? पुन्हा प्रश्नचिन्ह. तर असल्यास त्याचा तपशील बघा. डी आणि ई याच्या याच्या संदर्भात उत्तर काय दिलेलं आहे निर्मला सीतारामन. सदर प्रश्नांच्या अनुषंगाने उत्तर देताना अर्थमंत्र्यांनी नमूद केले की या आठव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या शिफारसीचा आर्थिक परिणाम कळेल आणि एकदा आठव्या केंद्रीय वेतन आयोगाने शिफारसी केल्या व सरकारने सरकारने स्वीकारल्या तेव्हा या सर्व बाबी स्पष्ट होतील असे देखील या ठिकाणी नमूद करण्यात आले आहे. बघा, त्यानंतर पुढचा प्रश्न उपस्थित करण्यात आलेला आहे. आठवा आठवा सीपीचा राजकोषीय धोरण व सरकारी खर्चावरील परिणामांचे मूल्यांकन करण्यासाठी सरकारने कोणताही अभ्यास केला आहे किंवा कर्मचारी संघटना, पेन्शनधारक व इतर भागधारकांशी सल्लामसलत केले आहे का? पुन्हा प्रश्नचिन्ह. तर याचं उत्तर आहे प्रमुख भागधारकाकडून संदर्भ अटीवरील इनपुट्स मागवण्यात आले आहेत. संरक्षण मंत्रालय, गृह विभाग, कार्मिक व प्रशिक्षण विभाग व राज्याकडून आठवा सी पी सीच्या शिफारसी या आठव्या सी पी सीने केल्या व सरकारने या ठिकाणी स्वीकारल्या तरच आठव्या सी पी सीच्या प्रभावाने मूल्यांकन केले जाऊ शकते असे देखील या ठिकाणी नमूद करण्यात आले. बघा, या ठिकाणी पाहू शकता तुमच्या समोर या ठिकाणी हा जो लेटर आहे, Government of India, Ministry of Finance, Department of Expenditure, Lok Sabha Starred Questions number two hundred thirty five to be answered on Monday, March सतरा एकोणीस दोन हजार पंचवीस. पाहू शकता, Constitution of Eighth Pay Central Pay Commission दोनशे पस्तीस मी कंग Miss Kangana Ranaut, Shrimati Sajida Ahmed. Will the Minister of Finance be pleased to state whether the eighth Central Pay Commission म्हणजे C P C has been constituted by the government of for revision of salaries and pensioners of central government employees? If so, the details therefore thereof along with the terms of reference of the commission and the team and the time fixed for submission of its report to the government. The appor- The approximate number of central government employees and pensioners at the seventh C P C level likely to be benefited by the eighth pay C P C, leading to consumption boosts and the economic growth across the country, including Odisha. Whether implementation of the recommendation of the eighth pay C P C is likely to increase in the financial burden on government. If so, the details there, thereof and whether the government has conducted any studies or held an consultation with employee unions, pensioners and their stakeholders to assess the impact of eighth C P C on fiscal policies and government expenditure. बघा, आन्सर फायनान्स मिनिस्टर स्मिती श्रीमती निर्मला सीतारामन. आपल्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दिलेल्या प्रश्नांची उत्तरं देखील या ठिकाणी दिलेला आहे. बघा, ए प्रश्नाचं उत्तर काय दिलेलं आहे? It has been decided by the government to constitute it the Eighth Central Pay Commission म्हणजे सी पी सी. दुसरं आहे B will be decided in due course of time. C क्वेश्चनचं answer आहे the approx the approximate number of central government civilian employees and pensioners oblique family pensioners is thirty six point fifty seven lakh as on एक तीन दोन हजार पंचवीस and thirty three point nine one lakh as on thirty one twenty two two thousand twenty four respectively. Defence personnel and pensioners will also be benefited. D question answer, D and E question answer. The financial implication of the recommendations of the eighth Central Pay Commission will be known once the recommendation and are made by the eighth Central Pay Commission and accepted by the government. F question answer. Inputs on terms of reference T O R have been sought from major stakeholders, including Ministry of Defense, Ministry of Home Affairs, Department of Personnel and Training and from states. Impact tenth, eighth C P C and assessed only once the recommendation are made by eighth C P C and accept, accepted by the government. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे आठव्या वेतन आयोगाबाबत आत्ताची ही मोठी अपडेट लोकसभेत निर्माण केलेले तारांकित प्रश्न उपस्थित निर्माण केलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.